दुपारची झोप.
दुपारची झोप. ऋषाली, तुझा भाऊ बघ, तुझा भाऊ.
आणि शेजारी तुम्ही बसलाय.
<laughs>
गरम आहे, थोडं गरम आहे.
अरे लय भारी.
कारण माझ्या नवऱ्याची किंमत करोडोंमध्ये. एवढे एवढे अफोर्ड नाही करू.
खोट बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही.
नमस्कार दोस्तो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती. मला असं वाटत असेल मी एवढं हळू का बोलतो, कारण माझी बायको झोपली आणि ती जर उठली तर तांडव चालू होईल. काय दिवस आलेत राव. आधी बायका घाबरायच्या नवऱ्यांना, आता नवरे घाबरतात बायकांना. असो, तर आज ॲक्च्युली संकष्टी आहे. ती झोपली अजून, तिला उठवणार आहे मी थोड्या वेळात. पण आम्ही जाणार आज गणपती मंदिरात. बघूया कसा ब्लॉग होतोय कसा नाहीये. तर मित्रांनो, जे आम्ही सव्वा चारला निघणार होतो, आत्ता साडेसहा वाजता आम्ही आत्ता निघतोय.
असं काय बोलताय हो?
तर काय काय बोलणार काय ह्याबद्दल वृषाली तू?
तर मी याबद्दल हे बोलू इच्छिते, मी पुण्यात राहते आणि <laughs>
पुण्यात सातारकरी सातारकरी इकडे पण पुण्याची झाली. हे पुण्याची फक्त झोप झाली, ही बाकी काही नाही झाली.
झोप, दुपारची झोप किती अमूल्य असते सगळ्यांना माहिती आहे. सगळं सॅक्रिफाईस माणूस करू शकतो आयुष्यात, पण दुपारची झोप नाही.
दुपारची झोप नाही. चला, टाइम वेस्ट न करता निघूया आपण. तर मित्रांनो, आम्ही जस्ट आता एक रील शूट केली, एकदम मस्त आहे.
जबरदस्तीची रील.
केली, जाऊ दे, पण जर बघितलं नसेल बघा पटकन ना. आणि आता निघतो आम्ही.
अरे अरे आता माझा नवरा असा अचानक लाजला आहे दुसऱ्यांसमोर.
लाजलो मी, अरे का सोसायटीमध्ये आले, थांबा जरा. तर मित्रांनो, तुम्हाला एक अविश्वसनीय काहीतरी गोष्ट दाखवतो बघा. हे बघा, हे दिसतंय का हे?
अविश्वसनीय पहिली तर गोष्ट गोष्ट नसती, एकतर अविस्मरणीय असते किंवा अशक्य असते.
मग काय असतं ते? हा, अविस्मरणीय, अविस्मरणीय, सॉरी सॉरी. हा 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 तर हे बघू शकता तुम्ही, ज्यूस पिते जी बाईला दहीपुरी बाकीच्या भेळ बिळ असल्या गोष्टी आवडतात, ती आज बाई ज्यूस प्यायला लागली.
हेल्दी हेल्दी खावा.
काय नाही, फक्त कॅमेरा कॅमेरा पुरते, मला परतच मिळणार आहे. बघा तुम्ही आता फक्त दे ना,
आवडत.
जाऊ दे, घेऊ, चालतं तेवढं.
अरे पण उपवासाला उष्ट चालत नाही.
नवरा आहे मी, नवऱ्यात चालतं सगळं.
नवऱ्याचं उष्ट उपवासाला चालतं, नवीन कन्सेप्ट.
येस, आता मी पण काहीतरी खातो, बघू काय खाऊ शकतो.
हा बघा माणूस, हा समोसे खातात, समोसे. एवढं अनहेल्दी गोष्ट. ठीक आहे,
गबे खोटारडे, काय बोललो, कधी खात नाही मी, आता पहिल्यांदा खातोय.
तुम्हीच खोटारडे.
खोट बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही.
आईला काय टाइमपास लावलं, सगळी म्हणतील आम्हाला यांचं काय दंगा चालू आहे.
समोसे खाताय तर समोसे खाऊ नका, ऑरेंज ज्यूस घ्या.
ब्लॉग साठी ब्लॉग साठी करायला लागतंय बाबा.
Eat healthy, stay healthy.
मी आता वडापाव पण खाणार आहे. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे मंदिराच्या इथं, तुम्ही बघू शकता. ए, तू बघ ना इकडे ना, तू पण बघ, तू कॅमेऱ्यात नको बघू, डायरेक्ट बघ ना, कॅमेऱ्यात ना काय बघते, मी यांना दाखवतो बघ. बघू शकता, फुल आज संकष्टी म्हणून प- पूर्ण डेकोरेशन वगैरे केलंय.
मंदिर ठरलंय
प्रश्न बरोबर आहे. मंदिर कुठलं मी तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही टायटल बघितलं असेल म्हणा, पण मंदिर मी तुम्हाला स्व तोंडाने मी सांगितलं नाहीये. आता ही सांगेल मंदिर कुठलं
चिंचवडचं मंदिर.
आहे. मोरया गोसावी मंदिर आहे.
हा मोरे.
हा जो विषय झालाय तो सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून मी फक्त करतो ना, तर मी माझा काही इच्छा नव्हती करायची. इथे इथे तुम्ही कवी मिसळ आता नीट ते मिरर झाला असेल पण बघितले असेल तर त्याची खासियत आहे की ते नाईन्टीन एटी सिक्स पासून आहे. तर तुमच्या वहिनी काय बोलले असतील, ते म्हटलं ओ स्वातंत्र्याच्या आधीपासून नाही ही मिसळ, आई शपथ.
अरे मी अठराशे ऐंशी कन्सिडर केला, जाऊ द्या.
मग स्वातंत्र्य आपल्याला कधी मिळालं नक्की? कोण होतं लढाईत आपल्या स्वातंत्र्यात? हिचे वडील होते का माझे वडील होते काय माहित.
मी नव्हती, मी नव्हती म्हणून राहिलं.
आता इथे एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये आलो आम्ही. ओ सांगायचं विसरलो की आमचं दर्शन पण झालं. गार्डन इथं गार्डन जरा फिरतो, आठ वाजेपर्यंतच गार्डन आहे. वृषाली तुझा भाऊ बघ, तुझा भाऊ
ऐंशी हजारी तुम्ही बसलाय,
हुशार हुशार आहे, हुशार आहे. कसे बसलोय कसे बसलोय आम्ही दोघं.
दोघं बसले तुम्ही.
आम्ही आम्ही असं ब वैतागून बसलोय की ही बाई आमच्या आयुष्यात का आली आहे. आमची थोडीशी घोळ झाली मित्रांनो. हे गणू आणि मी नाही आहे ॲक्च्युली, ही वृषाली आणि मी आहे. ही वृषाली आणि बाळ, आणि इथं मी बसलो निवांत
पण या या ह्याच्यात आणि आमच्यात सिमिलॅरिटी काय आहे माहिती का? आम्ही दोघं वैतागलेलोच आहे, ठीक आहे.
वैतागलेलो आहे मी.
हा माणूस आमच्याकडे बघत सुद्धा नाहीये तरी सुद्धा फरकच पडत नाही यांना,
मी मी सोडून दिले यांना. ती बाळाला घेऊन बसली. हा बघ निवांत आवाज बसलाय. चहा चहा आणून दे का मला, दे ना आणून जा.
काही काळजी नाही. बनवान प्या.
वृषाली हे बघ गाय वासरू.
मग फोटो काढा नाही
कार काय खरा खरं नाही ते कुरवाळायला. बघा ही शि शिराळामध्ये छोटंसं वासरू होतं, त्या वासरूला हिला सांगितलं कुरवाळा.
ते तुम्हाला जबरदस्ती
इथं खोटं खोटं अशी कुरवाळायचं खरं असल्यावाने. हिंमत आहे का तुझ्यात
नाही, मला हात लावायचा.
वृषाल?
शिराळ्याचा ब्लॉग बघा
येस, तुम्हाला जर आयडिया नसेल काय बोलतो मग शिराळाचा ब्लॉग बघा पटकेन ना. अरे याचा दात कुठं गेला? हा आपण पुढ पुढच्याचा बघू.
तिकडच्याच.
तुझ्या आयला यायला पण नाही राव.
मित्रांनो टॅक्स बरंच सवा बजेट इश्यू यायला लागला, हत्तीला एक एकाच दातात निपटवायचं आहे.
दोनच दोनच दात दिले, एक त्याला एक ह्याला वाटतं, आणि बोलले बास एवढ्यातच खुश राहा तुम्ही. तर मित्रांनो पोचलो आम्ही. कॅमेरा का चालू केला हे सांगतो, पकड वृषाली एक मिनिट.
या माझी दरवेळेसारखी टिकली पडलेली आहे, ती कधीच टिकत नाही. आणि आम्ही खरेदी पण केली आहे. आम्ही कुठं बाहेर गेलोय आणि शॉपिंग न करता आलोय असं होतच नाही. संसार संसार मागे लागलाय. फ्रीजचं कवर खरेदी केलं मी, परत वर येऊन दाखव.
या या मॅडम या, तुमच्यासाठी दरवाजा उघडला आहे या.
दहा रुपये नाही येत माझ्याकडे.
कारण माझ्या नवऱ्याची किंमत करोडोंमध्ये, एवढे एवढे अफोर्ड नाही करू शकत सध्या मी. बट <laughs> असा नवरा भेटायला पुण्य करावं लागतं.
नशीब भरत दहा रुपयावर थांबले नाही, आता डायरेक्ट वर.
उगाच मी मंदिर अशी जात नाही त्यामुळे.
बस मोबाईल बंद करा, उठता उतरता येणार आपल्याला, आपण जाड झालाय.
हा मग
वृषाली अगं अगं नको रडू, नको अगं राहू दे, नको रडूस. घेतो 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 मी तुला ड्रेस बाबा, एवढं त्यासाठी एवढं रडायची गरज नाहीये.
दुःख दुःख.
चाकू पण हातात घेता बाबा, मग एकतर भीती वाटू लागली. आजकाल काय चालू आहे माहिती ना तुला.
कांदा चिरल्यानं जर मला ड्रेस मिळणार असेल, रोज कांदा चिरेल. काय नाही, पावसात फिरून आले, स्वतःचा कांदा भजीचा मूड झाला आणि मला रडत बसवले कांदा चिरायला. मग काय नाही, आता आम्ही कांदा भजी करतोय. कशी होते तुम्हाला दाखवू आम्ही फोटो. चाकू बघून घाबरू नका.
इतर बिहाइंड the camera मी तर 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 कापतोय.
कांदा भजीवरती आम्ही एंड करू, झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
येस, शून्य मिनिटात सांगतो तुम्हाला मी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही खेकडे भजी, खेकडा भजी झालेले आहे.
खेकडा भजी, खेकडे नाही.
हो सॉरी, खेकडे नाही बरं का, तुम्हाला कधी वेगळं वाटेल. खेकडा भजी ती ती खाणारे आम्ही बघणारे कशी आहे कशी नाही माहिती नाही आम्हाला. बघू यावेळी कशी लागते कशी नाही. मम्मी आणि ऋषाली दोघांचा हात आहे याच्यात.
गरम आहे थोडी, गरम आहे. केचप कमी लावलं होतं, मला वाटलं समोरचाच खाताल.
हम्म
<laughs> या.
अरे लय भारी, अरे लय मस्त झालंय, एक नंबर. मी काही खात नव्हतो. अरे लय भारी,
हम्म.
बढिया. अरे शपथ व्हिडिओसाठी नाही पण खरंच मी काही खात नाही एवढं.
वेळ हं? छान आहे.
मग मला आवडत नाही, म्हणजे खायचं नाही मी, मला आवडत नाही.
पण छान लागतं.
पहिल्यांदा एवढं चांगलं वाटलं मला. तर पप्पा, आमच्या पप्पांना लय आवडते, मला अजिबात आवडत नाही.
हा खरंच.
पण है दम तो है भाई इसमें.
बस.
का तो बरं. आता व्हिडिओ कसा आवडला असेल सांगा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आता बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, अलविदा.
Bye bye.